नमस्कार, पाहूया आजचा हवामान अंदाज. 11 ते 15 जुलै दरम्यान चांगला पाऊस बरसणार असं पंजाबराव डख यांनी वर्तवलंय. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. पंजाबराव यांनी सांगितल्याप्रमाणे गेल्या काही दिवसांपूर्वी 4 आणि 5 जुलैला विदर्भ आणि 6 जुलैपर्यंत मराठवाड्यात पाऊस येईल असे म्हटले होते. यानुसार मराठवाड्यापर्यंत पाऊस दाखल झाला आहे. विशेष म्हणजे आता पाऊस उत्तर महाराष्ट्र, सातारा, सांगली आणि मराठवाड्यातील ज्या भागात अजून पाऊस आलेला नाही तिथेही जोरदार पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. या भागात 8 आणि 9 जुलैला पाऊस परत सक्रिय होणार होता, तर राज्यात 11 जुलैपर्यंत पाऊस पडतच राहणार असं म्हटलं आहे. पंजाबरावांनी या आपल्या नवीन हवामान अंदाजात 11 ते 15 जुलैपर्यंत राज्यात चांगल्या आणि जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. 11 ते 15 जुलै दरम्यान राज्यात अनेक ठिकाणी जोराचा पाऊस पडणार असं पंजाबरावांनी आपल्या नवीन अंदाजात स्पष्ट केलं आहे. तसेच त्यांनी यावर्षी संपूर्ण जुलै महिन्यातच चांगला जोराचा पाऊस राहणार, पावसाचे प्रमाण समाधानकारक राहणार असा आशावाद पुन्हा एकदा व्यक्त केला आहे. जुलैमध्ये 16 तारखेला आणि 20 तारखेला कमी दाबाचा पट्टा तयार होईल आणि या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यात चांगला पाऊस होण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. विशेषतः 15 ते 16 जुलै दरम्यान राज्यात मुसळधार पाऊस पडणार असं त्यांनी म्हटलं आहे. तसंच त्यांनी आपल्या नवीन अंदाजात जुलै महिन्यात पावसाचा खंड पडणार नसल्याचे स्पष्ट केले आहे. निश्चितच जर पंजाबरावांचा हा अंदाज खरा ठरला तर जोरदार पावसाच्या प्रतीक्षेत असणाऱ्यांना नक्कीच मोठा दिलासा मिळणार आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.